नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आलेली आहे मलाड ईस्टला. मलाड ईस्टला होलसेल भावामध्ये आपल्या किचनमध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळणार आहे. ते बघूया आपण काय काय रेटमध्ये आहे. खूप रिझनेबल भावामध्ये आपल्याला जे जे वस्तू लागतात किचनमध्ये तर सर्व इथे वस्तू मिळणार आहे. ते मी तुम्हाला एक एक करून दाखवते. तुम्हाला इकडचा ॲड्रेस सगळे हे मलाड ईस्टला आहे, शिवाजी चौक, मलाड ईस्ट शिवाजी चौकला. इथे बघा, इथे आहे हा दुकानाचा इथे बॅनर लावलेला आहे. इथे बघा, कृष्णा सुपर सेल. इथे आपल्याला किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे मिळणार आहेत. हे बोर्ड बघा, कृष्णा सुपर सेल मलाड ईस्टमध्ये. प्लास्टिक सिटल कुकर, मेल्टामेट टॉय, सोपं सगळ्या वस्तू आपल्याला इथे मिळणार आहेत. ज्या वस्तू आपल्याला गृहिणीला किचनमध्ये लागणाऱ्या आहेत, जसं की प्लास्टिकच्या वस्तू, स्टीलच्या वस्तू सगळ्या मिळणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. आता इथून सुरुवात करते. इथे बघा, आता हे पावसाचा दिवस आलेले आहेत, इथे छत्र्या पण आहेत. खूपच होलसेल भावामध्ये आहे. इथे बघता छत्र्या, किंमत पण जास्त नाही आहे. 100 रुपयामध्ये तुम्हाला छत्रे मिळणार आहे. ते प्लास्टिकचे पण आहेत बघा, बॅग्स आहेत, ते पायपुसणे सुद्धा आहेत. खूप सारे डिझाईनमध्ये आहेत पायपुसणे फक्त. कितने वाला ये? 40. इथे बघताय मस्त असं 40 रुपयाला आहे हे पाय पुसायचं. 40, 50, 60, काही जास्त भाव नाही आहे. 50, 60, 40मध्ये, 40पासून स्टार्ट आहे. खूपच रिझनेबल भावामध्ये तुम्हाला मिळणार आहे हे. इथे बघता बघा, सर्कलमध्ये मॅट आहे, खूप छान डिझाईन केलेला आहे. कलर पण छान छान आहे त्याच्यामध्ये. पर्पल कलर आहे, खूप सारे कलर आहेत. पुन्हा ह्या वेलकमचं सुद्धा आहे इथे बघताय मॅट. पुन्हा हे पावसामध्ये आपण जे प्लास्टिकचं वापरतो ते सुद्धा आहे मॅट इथे. इथे टब, बालदी सगळं मिळणार आहे आपल्याला. फायबरचे टब सुद्धा आहेत, मोठ्या आकारचे टब सुद्धा आहेत इथे. हे बघा, पाट सुद्धा आहेत. बाथरूममध्ये आपल्याला लागणारे पाट आहेत. किंमत तुम्हाला सांगते मी पाटाची. पाटाची किंमत आहे 130 रुपये. फायबरचा पाट आहे हा, मजबूत आहे. छान छान कलर तुम्हाला मिळणार आहे त्याच्यामध्ये. इथे जाळीवाले टब सुद्धा आहेत, मोठेवाले.
हे बघा, छोटे फ्रुट्स बाउल पण आहेत इथे. आता आपण आतमध्ये, हे बाहेरचं बाहेर हे ठेवलेलं आहे. आता आपण आतमध्ये बघूया आपण काय काय आहे. तुम्हाला मी दाखवते. इथे बघा, ते क्लिप्स पण आहेत. कितीला आहे तुम्हाला सांगते मी. हे बघा, ते एक डझन क्लिप आहे, 40 रुपयाला मिळणार आहे आपल्याला. चांगल्या क्वालिटीचे आहेत. ते गल्ला पण आहे लहान मुलांसाठी, 50 रुपयाला आहे. स्माइली 50-50 रुपयाला आहेत. हे क्लिप्स 40 रुपयाला आहेत. इथे आपल्याला किचनमध्ये लागणारे नॅपकिन पण आहेत. 10-10 ते 20-20 रुपयेपर्यंत आहेत नॅपकिन. मुलांची खेळणीसुद्धा आहेत भरपूर अशी टॉईज. आता आपण किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू बघूया. इथे बघा, ते आहे गाळणी, चहाची गाळणी आहे. ज्या आपल्याला किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू त्या सगळ्या आपल्याला इथे अवेलेबल आहेत. मी नक्कीच इथे या आणि याचा लाभ घ्या. कंटिन्यू आहे ना, हे कायमस्वरूपी आहे इथे होलसेलमध्ये. बघा, इथे बाथरूममध्ये ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्यासुद्धा आहेत. हार्पिक, फिनेल, बघा, पोळपा लाटणं पण आहे, 30 रुपयाला लाटणं आहे. ब्लेंडिंगचं 40 रुपयाला. लाकडी आहे सगळे इथे. लाकडी चम्मच पण आहे 30-30 रुपयाला. पोळपाट पण छान आहे, बघता तुम्ही, उंच असं आहे. मटेरियल पण छान आहे त्याचं. छोट्या साईजमध्ये पण मिळेल आपल्याला. हे बघा, याची किंमत तुम्हाला सांगते मी. हे बघा, याची किंमत लिहिलेली आहे 300 रुपये. छान असं टिकाव आहे पाट आपला पोळपाट. बघा, पाय पण असे मजबूत आहेत. चांगल्या क्वालिटीचं आहे पोळपाट. इथे बॅग्स पण मिळणार आहेत आपल्याला. फक्त छान छान बॅग्स आहेत टिफिन वगैरे ठेवण्यासाठी. ते मोठ्या बॅग पण आहेत.
साड्यांसाठी, कपड्यांसाठी, कपडे हे करण्यासाठी. इथे वाट्या पण आहे छोट्या स्टीलच्या, छोट्या मोठ्या सगळ्या साईजच्या आहेत. बघता ही वाटी छान डिझायनिंग आहे, 25 रुपयाला आहे ही. ही 30 रुपयाला आहे वाटी. सगळं आपल्याला होलसेलमध्ये मिळणार आहे इथे. हे बघा छोटी प्लेट आहे, छान मजबूत अशी आहे, 20 रुपयाला. स्टीलचे टिफिन बॉक्स पण मिळणार आहेत, 120 रुपयाला आहे. याच्यामध्ये भरपूर साईज आहे टिफिन बॉक्समध्ये, लहान मोठे. इथे प्लेट्स आहेत मीडियम साईजच्या, फक्त 25 रुपयाला आहेत. होलसेल भावामध्ये इथे आहे. इथे बघता हे असं मोठं प्लेट आहे जेवणाचं, छान मजबूत आहे, 80 रुपयाला आहे हे. इथे बघा, इथे आहे गुडलक पण आहे स्टीलचं, छान आहे. हे आपल्याला कायमस्वरूपी होणार आहे, ह्याला आपल्याला फोडायला नाही पाहिजे, लॉक करून ठेवलं की आपल्याला हे जेव्हा हवं तेव्हा आपण काढू शकतो. आणि जास्त किंमत पण नाही ह्याची, 120ला आहे. इथे छोटी साईज पण आहे. इथे फक्त डबे पण आहेत भरपूर असे. बघा, ह्याच्या हा असा डब्बा, ह्याच्यामधून भाजी आपली सांडणार नाही, छान क्वालिटीचा आहे. हा आहे 180 रुपयाचा डब्बा आहे. इथे बघा भरपूर साईजचे डबे आहेत इकडे. इथे बघा टोपं पण आहेत जेवणाची आपली. हा बघा मोठ्या आकाराचा टोप आहे, 300 रुपयाला आहे. स्टीलचे खूप सारे टोप आहेत इथे, स्टीलचे, जर्मनचे. बघा इथे कढई पण आहे नॉनस्टिकची, त्याची किंमत तुम्हाला सांगते मी काय असेल. हे बघा कढई किती सुंदर आहे, 200 रुपयाला आहे नॉनस्टिक कढई. बघा साईज आहे त्याच्यामध्ये, लहान मोठ्या साईज आहेत ह्या. कुकरचं भांडं पण आहे आपल्या ह्याचं, इडलीचं भांडं आहे इथे. इथे लहान मोठ्या साईजचे टोप आहेत. इथे कांदा बटाटा ठेवण्यासाठी आपल्याला बास्केट पण मिळणार आहे बघा. हे बघा इथे लहान मुलांसाठी टॉईज पण आहेत. छान छान रिमोट कंट्रोल कार आहेत. इथे सुंदर असे टॉय पण आहे बघता, छान आहे. किंमत जास्त नाही, रिझनेबल भावामध्ये मिळणार आहे आपल्याला. सुंदर आहे बघताय ना. हे बघा इथे बार्बी डॉल, इथे पण आहे बार्बी डॉल. आपल्याला सगळ्या वस्तू इथे मिळणार आहेत. किचनमध्ये लागणाऱ्या वस्तूसुद्धा आहेत आणि पुन्हा लहान मुलांना युजेबल वस्तू पण मिळणार आहे. इथे बघा, इथे वॉटर बॉटल पण आहेत बघा. इथे बास्केट पण मिळतील आपल्याला. बास्केटची किंमत आहे 480. खूपच होलसेल भावामध्ये आहे. बास्केटमध्ये कलर पण आहेत बघता तुम्ही. होलसेल मार्केट आहे हे मलाड ईस्टला. नक्कीच तुम्ही इथे जवळ कुठे असाल तर व्हिजिट करा. तुम्हाला ज्या ज्या वस्तू तुम्हाला पाहिजेत किचनमध्ये त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळतील. तुम्हाला 10 दुकानं फिरायची गरज लागणार आहे, इथे तुम्हाला सगळ्या वस्तू मिळणार आहेत. बघा डस्टबिन पण आहेत फायबरचे. त्याची किंमत आहे 170 रुपयाला आहे. छोटा आहे तो 100ला आहे. इथे पाहता कढई बघताय, मस्त अशी स्टीलची कढई आहे 180 रुपयाला. इथे फायबरचा टिफिन बॉक्ससुद्धा आहेत, खूप सुंदर सुंदर. बघा मसाल्याचा डबा आहे, 100 रुपयाला मिळणार आहे. हा फायबरचा आहे, छान क्वालिटी आहे त्याची. स्पून दिला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण 7 प्रकारचे मसाले ठेवू शकतो. ही लहान साईज आहे, ह्याच्यापेक्षाही मोठा साईजचं पण आहे. मोठी साईज आहे 130ला. तुम्हाला खूप सारे असे कलर मिळणार आहे त्याच्यामध्ये. तर फक्त लहान मुलांचं पावडरचा हे पण आहे डबा, पावडरचा डबा. याची किंमत आहे 50 रुपये. इथे बघा फायबरचा टिफिन बॉक्स खूप सुंदर सुंदर आहेत. 100 रुपये, 120 रुपये असे आहेत किंमत त्याची. हे बघा साईज पण छान अशी मोठी साईज आहे. इथे बघा खोलून तुम्हाला दाखवते मी एक टिफिन बॉक्स बार्बीचा आहे, मुलांना खूप आवडतील. बघा त्याच्यामध्ये एक स्पून दिलेला आहे, त्याचबरोबर एक टिफिन पण आहे भाजीसाठी. छान आणि सुंदर आहे.
इथे बघताय खूप सारे, इथे खूप सारे टिफिन बॉक्स आहेत. इथे प्लास्टिकचे मोठेवाले आपल्याला किचनमध्ये लागणारे पण आहेत. पिठासाठी, तांदळासाठी डबे आहेत. ते पण डबे आहेत. त्यांची किंमत आहे 70 रुपये, 60 रुपये, 90 रुपये अशी किंमत आहे त्यांची. फायबरचं आहे सर्व. इथे आपल्याला कडधान्य ठेवण्यासाठीही बरण्या आहेत छोट्या छोट्या. त्यांची किंमत आहे 50 रुपये. 3 पीस तुम्हाला 50 रुपयामध्ये मिळणार आहे. इथे कंपास बॉक्ससुद्धा आहेत. छान छान अशी व्हरायटी आहे याच्यामध्ये. 50 ते 60 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असं हे बघा मसाल्याचं लोणचं किंवा मसाला ठेवण्यासाठी छान असं चिनी मातीचं आहे बघा भांडं. इथे आपण शोकेससाठी ठेवण्यासाठी पण आहे. ते सुंदर वाटतंय बघा. इथे हे बघा, इथे आहे काचेचे ग्लास. याची प्राइस काय आहे? 90 रुपये आहे. खूप छान डिझाईन केलेला आहे तो आता. खूप वेगवेगळ्या प्रकारचे काचेचे ग्लास आहेत इथे पण. हे बघा, मोठे मग आहेत काचेचे. इथे सुंदर असे बघा, हा पण आहे काचेचा ग्लास. पूर्ण सेट आहे इथे काचेच्या ग्लासचा. इथे बघा आईस्क्रीम बाउल सुंदर आहे बघा. पूर्ण सेट आहे 300 रुपये. त्याच्यामध्ये 6 येणार आहेत तुम्हाला आईस्क्रीम बाउल. हे पण किती सुंदर आहेत बघा, छान डिझाईन केलेलं आहे. 300 मध्ये 6 येणार आहेत. छान जाड पण आहेत आणि टिकाऊ सुद्धा आहेत. डिझाईन खूप सुंदर केलेली आहे. इथे पण मोठ्या आकारचे बाउल आहेत हे बघा काचेचे. त्याची पण डिझाईन खूप सुंदर केलेली आहे. इथे पुढे बघूया आपण काय काय आहे अजून. हे बघा, इथे आहे चहाची बशी आणि कप बशी मिळणार आहे. पूर्ण सेट आहे 280ला. आता रक्षाबंधन येते तर इथून नक्कीच तुम्ही खरेदी करून जा. रक्षाबंधनासाठी ऑफर आहेत. हे बघा, हे काचेचे बशी सुंदर आहेत. कप पण डिझाईन असं वेगळं डिझाईन आहे फाय. इथे बघताय काचेचे ग्लास.
बाउल किती सुंदर आहेत बघा डिझाईन. हा आपल्याला सेट मिळणार आहे 350ला. हे बघा.
जरा जगह सोच समझ के लगाना, वजन बहुत हो जाता है, क्योंकि तीन खाली 20 किलो है।
पूर्ण कप, चहाचे कपचे सेट आहेत पूर्ण. 150, 100, जसं डिझाईन असेल तसं त्याचा भाव वाढलेला असतो.
मार कर हटाओ यहाँ से, जो बिना काम का चीज हटा दो यहाँ से.
आपल्याला स्कूलमध्ये लागणाऱ्या पण आपल्याला वस्तू इथे मिळणार आहे, जसे की पेन, पेन्सिल. हे बघा.
250 250 ना.
आपल्याला देवारात लागणाऱ्या, देवासाठी लागणाऱ्या ह्याच्या सगळ्या वस्तू आहेत त्या पण मिळणार आहेत आपल्याला इथे. इथे बघता निरंजन किती सुंदर आहे पितळेचं. याची किंमत तुम्हाला सांगते, पितळेचं आहे, 140 रुपयाला आहे. मोठी साईज आहे. लहान साईज आहे तेही 180 रुपयाला आहे. किती सुंदर आहे पितळेचं.
अरे बाबा, 1000 2000
सुंदर सुंदर आहे बघा पितळेचं, किती छान सगळं. सगळं आपल्याला देवा मंदिरात लागणाऱ्या वस्तू आहेत त्या पितळेच्या सगळे तुम्हाला इथे मिळणार आहे.
अरे हम भी तो लेते हैं ना किसके.
ते बघा, इथे निरंजन आहे.
खान भाई, किलो को जरा थोड़ा मैदान में लगाओ, किलो को ये बाजू करवाओ, नहीं तो इस्माइली किलो बनाओ दो ऐसा.
उदबत्ती लावण्यासाठी आहे हे. हे फक्त 20 रुपयाला आहे.
ये सब मम्मा मामा के जितने छोड़ो, वो सब अपना पूरा करें. जो टेढ़ी का खोलो वो पूरा करो.
इथे पाण्याचे बॉटल पण मिळणार आहे तुम्हाला.
तो दो ना, और मामा को दो, और किसको दो? दे दो उनको, दे दो, भाव मार के हटा दे दे दो, भाव मार के लगाएंगे.
हा पक्कड आहे. पक्कड पण मजबूत अशी आहे पक्कड.
एक नंबर
याची किंमत आहे 120 रुपये. आपल्याला किचनमध्ये ज्या ज्या वस्तू लागणार त्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळणार आहे.
डाल दो सब.
नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा. बघा, इथे चॉकलेट्स साचा पण आहे बघा चॉकलेट बनवण्यासाठी. याची किंमत किती आहे तुम्हाला सांगते मी. याची किंमत आहे 50 रुपये.
खान भाई, अभी
पाहिलं मित्रांनो, सगळ्या आपल्याला किचनमध्ये ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा. हा याचा ॲड्रेस तुम्हाला सांगते मी. हा मलाड ईस्टला आहे. मलाड ईस्ट शिवाजी चौकच्या बाजू, शिवाजी चौकच्या साईडलाच आहे इथे.
स्टील और
चला मग व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.